बाहुलीचं hospital ऐकून धक्का बसला ना? पण हे खरं आहे आणि ते सुद्धा सिडनीमध्ये आहे. सिडनीमधील एका हॉस्पिटलमध्ये बाहुल्यांवर उपचार केले जातात. गेले कित्येक वर्ष येथे बाहुल्यांवर उपचार होत आहेत. गेल्या एकशे एक वर्षात या रुग्णालयात तब्बल तीस लाखांहून अधिक बाहुल्यांवर उपचार केले गेलेत. हे hospital हेरॉल्ड चॅम्पमन यांनी एकोणीसशे तेरामध्ये sydney, ऑस्ट्रेलिया येथे सुरू केलं होतं. खरं तर हेरॉल्डने हे hospital सिडनीमध्ये जनरल स्टोअर म्हणून सुरू केलं होतं. त्यावेळी त्यांच्या भावाचा शिपिंगचा व्यवसाय होता आणि त्या अंतर्गत जपानमधून बाहुल्या आयात केल्या जात होत्या. वाहतुकीदरम्यान बाहुल्यांचे काही भाग तुटायचे, जे हेरॉल्ड दुरुस्त करायचे. हळूहळू त्यांनी जनरल स्टोअरचं रूपांतर डॉल हॉस्पिटलमध्ये केलं. सध्या हे doll hospital हेरॉल्डचा नातू जोफ चालवत आहे. बाहुल्या दुरुस्त करण्याचं हे सर्वात बेस्ट ठिकाण असल्याचं बोललं जातं. अगदी माणसांसाठी असणाऱ्या सामान्य रुग्णालयाप्रमाणे येथे वेगवेगळे वॉर्डसुद्धा आहेत, जिथे वेगवेगळ्या स्पेशालिस्ट सेवा देतात. काही स्पेशालिस्ट तर बाहुलीचं डोकं दुरुस्त करण्यात, तर काही त्यांचे पाय दुरुस्त करण्यात माहीर आहेत. आधुनिक आणि पुरातन बाहुल्यांसाठी स्वतंत्र असे वेगवेगळे वॉर्ड देखील आहेत. सुरुवातीला येथे फक्त बाहुल्यांची दुरुस्तीच केली जात होती, पण एकोणीसशे तीसमध्ये हेरॉल्ड चॅम्पमनच्या मुलाने हे काम हाती घेतल्यावर त्याने इतर खेळण्यांची दुरुस्तीसुद्धा सुरू केली, जसे की टेडी बेअर, सॉफ्ट टॉय, छत्री आदी. असं सर्व असलं तरी येथील खासियत सांगायची झाल्यास ते म्हणजे बाहुल्या रिपेअरिंग. बाहुल्यांचं हे रुग्णालय एकोणीसशे तेरामध्ये सुरू झालं होतं, पण बाहुल्या दुरुस्त करण्याचं काम एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धात उघडकीस आलं. कारण युद्धामुळे इतर देशातून आलेल्या वस्तूंचा प्रत्येक देशात तुटवडा होता आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियातही नवीन बाहुल्यांचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला. त्यामागचं कारण असं की तेथील बहुतांश बाहुल्या या जपानमधून आल्या होत्या. त्यामुळे ज्यांच्याकडे बाहुल्या होत्या त्यालाच त्या दुरुस्त कराव्या लागल्या आणि त्या खराब झाल्या की त्या दुरुस्त करून घेण्याऐवजी दुसरा पर्यायच नव्हता. डॉल हॉस्पिटलचे सध्याचे संचालक जोफ म्हणतात की जेव्हा एखादी मुलगी आपली लाडकी बाहुली परत घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते तेव्हा मुलीच्या चेहऱ्यावरील हास्यापेक्षा आमच्यासाठी दुसरं काही महत्त्वाचं नसतं. तर जेव्हा लोक आपल्या लाडक्या बाहुल्या दुरुस्तीसाठी हॉस्पिटलमध्ये ठेवायला येतात तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात, पण जेव्हा ते बाहुल्या परत घ्यायला येतात तेव्हा त्यांच्या अश्रूंचे आनंदात रूपांतर होते, असंही ते सांगतात. त्यामुळे तुम्हाला या सिडनीमधल्या बाहुल्यांच्या हॉस्पिटलबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.